नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर आजचं शासन परिपत्रक पाहूयात, संच मान्यतेसंबंधी आहे ते. पहा, आजचं शासन परिपत्रक आहे शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांचं 27 मार्च 2025चं हे संच मान्यतेसंबंधी अत्यंत महत्त्वाचं पत्र आहे मित्रांनो, परिपत्रक आहे. प्रति शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम बृहन्मुंबई, विशेष 2024-25च्या संच मान्यतेबाबत या ठिकाणी चार वेगवेगळे संदर्भ दिलेले आहेत. यापूर्वीचे शासनाचे पत्र आहेत, आपण ते पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. बघा, पत्रामध्ये काय आहे उल्लेख. उपरोक्त विषयास बाबत पत्रान्वये कळविण्यात येते की सन 2024-25च्या संच मान्यता सुधारित निकषानुसार करण्यात येणार असल्याने आपल्या स्तरावरील आवश्यक ती कारवाई करण्यासाठी संचालनालयाचे संदर्भ पत्र क्रमांक 1 अन्वये आपणास सूचित करण्यात आले होते. तदनंतर संचालनालयाचे संदर्भ पत्र क्रमांक 3 अन्वये शासन निर्णय दिनांक 15 मार्च 2024च्या सुधारित संच मान्यता निकषानुसार शाळा स्तरावरील मुख्याध्यापक असेल, केंद्रप्रमुख, गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक स्तरावरील आवश्यक ती कारवाई करण्याबाबत वारंवार सूचित करण्यात आलेले होते. माहे डिसेंबर 24च्या प्रथम आठवड्यात झालेल्या VCमध्ये संच मान्यता 24-25 बाबत शनिवार दिनांक 4 जानेवारी 25पर्यंत विविध स्तरावरील आवश्यक ती कारवाई करण्याबाबत सूचित करण्यात आले होते. तथापि अद्यापही 3850 शाळांनी कार्यरत पदे नमूद केलेले नाही. तसेच 726 शाळा या ड्रॉप स्वरूपात सेव्ह आहेत. विविध स्तरावरील माध्यम बदल, कार्यरत पदे नमूद करणे, ॲड पोस्ट करणे तसेच इतर अत्यावश्यक बाबींची कारवाई प्रलंबित असल्याचे दिसून आल्याचे तातडीचे आवश्यकता कारवाई करण्याबाबत संदर्भ पत्र क्रमांक 3 दिनांक 9 जानेवारी 2025 अन्वये आपणास सूचित करण्यात आले होते. तसेच माहे ऑक्टोबरपासून सन 2024-25च्या संच मान्यतेच्या अनुषंगिक क्षेत्रीय स्तरावरून आवश्यक कारवाईबाबत वेळोवेळी घेण्यात आलेल्या VCद्वारे निर्देश देण्यात आले होते. सदर प्रकरणी वेळोवेळी वरिष्ठ कार्यालयाने दिलेल्या निर्देशानुसार कारवाई करणे अपेक्षित असून सदर प्रकरणी होणाऱ्या विलंबाबाबत माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. संच मान्यतेस विलंब होतोय, त्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. तथापि अद्यापही खालील नमूद तक्त्यात केल्याप्रमाणे 2024-25 बाबत आपल्या जिल्ह्यातील शाळांच्या संच मान्यतेबाबतची कारवाई प्रलंबित आहे. सोबत जिल्हानिहाय शाळांची यादी 2024-25 वर्षासाठी संच मान्यतेची बाबत जोडलेली आहे. या ठिकाणी आपण यादी पाहू शकता.
व्हिडिओच्या माध्यमातून आपापल्या जिल्ह्यामध्ये किती शाळा आणखीनही पेंडिंग आहेत बघा. पुणे 305, अहिल्यानगर 151, सोलापूर 176, ठाणे 164, रायगड 107, पालघर 65, विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय मुंबई 230, मुंबई महानगरपालिका 1, नंदुरबार 70, नाशिक 201 शाळा प्रलंबित आहेत, जळगाव 123, धुळे 87, कोल्हापूर विभागामध्ये रत्नागिरी 53 शाळा बाकी आहेत पेंडिंग, कोल्हापूर 114, सांगली 84, सातारा 103, सिंधुदुर्ग 17, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये बघा बीड जिल्ह्यामध्ये 78 शाळा पेंडिंग आहेत, हिंगोली जिल्ह्यामध्ये 73, परभणीमध्ये 86, जालनामध्ये 48, छत्रपती संभाजीनगर 151 शाळा पेंडिंग आहेत अद्याप संच मान्यता फायनलाइज करायच्या. लातूर विभागामध्ये धाराशिव 50 शाळा पेंडिंग आहेत, नांदेडमध्ये 101, लातूरमध्ये 58 शाळा पेंडिंग आहेत, नागपूर विभागामध्ये गडचिरोली 77, नागपूर 168, गोंदिया 68, चंद्रपूर 81, भंडारा 32, वर्धा 39, अकोला 79, बुलढाणा 104, वाशिम 60, यवतमाळ 105, अमरावती 119. बघा, सदर प्रकरणी क्षेत्रीय स्तरावरील कारवाईबाबत आपली अनास्था असल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. सदर बाब योग्य नाही. तरी 31 मार्च 2025 अखेर आपल्या स्तरावरून विद्यार्थी संख्या संच मान्यतेकरता फॉरवर्ड करणे, ॲड पदे कार्यरत पदे भरणे, व्यवस्थापन बदल इत्यादी कारवाई करण्याबाबत अंतिम संधी देण्यात येत आहे. तसेच माहे डिसेंबर 24 पासून वेळोवेळी लेखी VCमध्ये सूचना निर्देश देऊनसुद्धा काम पूर्ण न झाल्याचे निदर्शनास आले आहे. यावरून आपण यापूर्वी VCमध्ये आमच्या जिल्ह्याचे काम पूर्ण झाले आहे हे आपले म्हणणे संयुक्तिक असल्याचे दिसून येत नाही. त्यामुळे आपली कर्तव्याबाबत प्रथमदर्शनी दिरंगाई व अनास्था दिसून येते. याबाबत आपणास 3 दिवसात लेखी खुलासा सादर करावा. सदरील पत्र आहे शिक्षण सहसंचालक माध्यमिक व उपसंचालक यांचं. हे सर्व शिक्षणाधिकारी माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षण निरीक्षक यांना या ठिकाणी विनंती वजा आदेश वजा तंबी देखील दिलेली आहे की आपण वारंवार सूचना देऊन देखील संच मान्यतेविषयी कारवाई वेळेत पूर्ण करत नाही, त्यामुळे शासनाला अनंत अडचणीला सामोरं जावं लागतं. त्यामुळे कारवाई देखील प्रस्तावित करण्यात येऊ शकते. तर काही पेंडिंग शाळा राहिलेल्या आहेत जिल्हावाईज 50, 100, 200, त्यांनी 31 मार्चपर्यंत ही संच मान्यता फायनलाइज करून घ्यायची आहे. असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.